नमस्कार, आपण पाहत आहात power marathi news. चला तर जाणून घेऊया आपल्या जिल्ह्यातील स्थानिक घडामोडी.
नेवरी तालुका कडेगाव गावचे सुपुत्र, भारतीय जनता पक्षाचे जिल्हा सरचिटणीस माननीय जगदीश दादा महाडिक यांची विटा नगरपालिका निवडणुकीच्या भाजप प्रभारी अध्यक्षपदी निवड करण्यात आली आहे. त्यांच्या निवडीने कार्यकर्त्यांमध्ये उत्साहाचे वातावरण निर्माण झाले आहे. या निमित्ताने विटा नगरपालिकेचे माजी अध्यक्ष वैभवदादा पाटील यांच्या वतीने जगदीश दादा महाडिक यांचा भव्य सत्कार करण्यात आला. कार्यक्रमास भारतीय जनता पार्टीचे अनेक प्रमुख पदाधिकारी, कार्यकर्ते व समर्थक मोठ्या संख्येने उपस्थित होते. सत्कार प्रसंगी बोलताना वैभव पाटील म्हणाले, जगदीश दादा हे पक्षनिष्ठ, प्रामाणिक आणि संघटन कुशल नेते असून त्यांच्या नेतृत्वाखाली विटा नगरपालिकेत भाजपचा झेंडा निश्चितपणे फडकणार आहे. कार्यक्रमाच्या शेवटी जगदीशदादांनी सर्व कार्यकर्त्यांचे आभार मानत आगामी निवडणुकीत भाजपचा विजय निश्चित करण्याचा निर्धार व्यक्त केला. Special report, power Marathi news.
पुन्हा भेटूया अशाच आणखी एका खास बातमीसोबत. आपला जिल्हा, आपली पॉवर, power marathi news. एकच नजर, चौफेर खबर. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.